नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत हैदराबादी स्टाईलचा पनीर मसाला. अगदी सुंदर लागतो. तर त्यासाठी काय करायचं, पॅनवरती तेल घालून घ्यायचं, त्यानंतर पनीरचे तुकडे घालायचे. आता इथे जे पनीर मी वापरलं आहे ते मी 1 लिटर दुधापासून घरीच बनवलेलं पनीर आहे. तुम्हाला पनीरची रेसिपी हवी असेल तर मी लिंक देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि तुम्हाला इथे वरती टॅब बटनवरती सुद्धा मिळून जाईल. तर आता इथे मी हे जे घरी बनवलेलं पनीर आहे तुम्ही इथे विकतही आणून बनवू शकता. तर इथे पनीरचे मी तुकडे करून घेतलेत आणि काय करायचं, आपल्याला छान सर्व बाजूंनी हे खरपूस भाजून घ्यायचे. त्याच्यामुळे टेस्ट जी आहे खाताना हैदराबादी पनीरची ती खूप सुंदर लागते. त्याच्यामुळे आधी सुरुवातीला पनीर जे आहे ते अशा प्रकारे फ्राय करून घ्यायचं. एका साईडला तुम्ही पाहू शकता की ते सुंदर असा गोल्डन रंग आला आहे. तर आता मी दुसऱ्या बाजूंनी सुद्धा छान खरपूस भाजून घेते. तर आता इथे पनीर जे आहे ते माझं एकदम परफेक्ट असं भाजून झालेलं आहे. दोन्ही बाजूंनी खूप सुंदर रंग आला आहे. स्लो टू मीडियम हीटवरती आपल्याला हे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत दोन्ही बाजूंनी फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता मसाल्यासाठी कढईमध्ये मी इथे 2 चमचे तेल घालते. त्यानंतर आलं घातलं आहे मी बारीक चिरून घातलं आहे. त्यानंतर लसूणसुद्धा बारीक चिरून घातलं आहे. हिरवी मिरची 2 बारीक चिरून घातली आहे आणि कांदा घेतला आहे मी 2 छोटे कांदे होते त्याला उभे उभे चिरून घेतलेला आहे. कारण का आता ही ग्रेव्ही जी आहे, आता आपण जो मसाला भाजतोय तो आपल्याला मिक्सरमध्ये वाटायचा आहे, त्याच्यामुळे छान मऊसर होईपर्यंत रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचा. त्यानंतर भाजलेला कांदा, लसूण, आलं, मिरची थंड झाल्याच्या नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे पुदिना. मी इथे पुदिन्याची पानं बारीक चिरून घेतली आहेत. त्यानंतर कोथिंबीरसुद्धा मी चिरून घेतली आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला दही घालायचं आहे, पण आधी मी हलकंसं फिरवून घेतलं आहे आणि त्यानंतर मग ह्याच्यामध्ये दही घालते. म्हणजे काय होईल, छान अशी स्मूथ पेस्ट वाटली जाईल. दह्यामुळे खूप कमालीचा फ्लेवर येतो. तर मेन इन्ग्रेडियंट ह्याच्यामधला दही आहे. 3-4 चमचे मी इथे दही वापरलं आहे. तर आता इथे ग्रेव्हीसाठी मसाला तयार आहे, पनीरसुद्धा फ्राय करून झालेला आहे. तर आता मेन स्टेप करायची आपल्याला, त्यासाठी खडे मसाले घेतलेत मी इथे. जिरं, हिरवी वेलची आहे, त्यानंतर काळी वेलची आहे, लवंग, दालचिनीचे तुकडे आहेत 2 आणि एक काश्मीरी लाल मिरची घेतलेली आहे. त्याला थोडंसं तेलावर भाजून घ्यायचं आहे आणि मग आपण जो मसाला तयार केला आहे हिरवा तो ह्याच्यामध्ये घालायचा. आता ही प्युरी वाटताना मी ह्याच्यामध्ये पाणी वापरलेलं नाही, दह्यामध्येच मी हे फिरवून घेतलं आहे. पाणी असेल ना तर आपण जेव्हा ही प्युरी तेलामध्ये घालू तेव्हा ते तडतड तडतड खूप उडेल, त्याच्यामुळे पाण्याचं प्रमाण वाटताना कमी ठेवा आणि एक छान 2 ते 3 मिनिटांसाठी आपल्याला हे तेलावर परतून घ्यायचं आहे. हलकासा रंग बदलेल जशी जशी ही ग्रेव्ही जी आहे ती भाजली जाईल तसा. तर आता मी 2 मिनिटांसाठी एकदा छान तेलावर हिला भाजून घेते. जर तुम्ही मयुरीज किचनला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसाल तर लगेच जा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. म्हणजे जेव्हा केव्हा मी माझी नवीन रेसिपी अपलोड करेल तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. तर आता इथे मसाला भाजून झाला आहे, त्यामध्ये मी जिरे पूड, त्यानंतर काळी मिरी पावडर, गरम मसाला घातला आहे आणि हळद घातली आहे. डिस्क्रिप्शनमध्ये मी सर्व इंग्रेडियंट्स जे आहेत ते किती घ्यायचे आहेत, कसे घ्यायचे ते सगळं लिहिलेलं आहे. त्यानंतर इथे मसाल्याच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आहे आणि एकदा छान असं मिक्स करून घेते. तर इथे आपल्याला ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी जी आहे ती खूप पातळ करायची नाही आहे आणि एकदम थिकसुद्धा नाही ठेवायची आहे. तर आता इथे मी चवीनुसार मीठ घालते आणि व्यवस्थित मिक्स करून घेते. आता ग्रेव्ही जी आहे ती खूप घट्ट आहे, थोडंसं पाणी घालायचं आपल्याला, फार नाही. पण आत्ता आधी मी इथे फ्रेश क्रीम घालते, 1 चमचाभर फ्रेश क्रीम घातली आहे. फ्रेश क्रीम नसेल तर मग तुम्ही दुधावरची जी मलाई असते तीसुद्धा घालू शकता. तर आता एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर जे फ्राय केलेले पनीरचे पीस आहेत ना ते ह्याच्यामध्ये घालायचे आणि एकदा व्यवस्थित मिक्स करायचं. पनीरचे पीस घातल्यावर तुम्हाला ग्रेव्हीचा अंदाजा येईल की ती किती घट्ट आहे, किती पातळ आहे. आता इथे खूप घट्ट झाली आहे, त्याच्यामुळे मी काय करणार आहे, वाटीभर एवढं पाणी घालून एक उकळी काढून घेईन, म्हणजे परफेक्ट टेक्स्चर येईल आणि फ्लेवरसुद्धा छान बॅलन्स होईल. तर आता इथे आधी व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे मी आणि आता इथे वाटीभर पाणी ॲड करते. पाणी ॲड करताना खूप पाणी ॲड करायचं नाही, थोडंच पाणी ॲड करायचं आहे, कारण का पनीर फ्राय करून घेतलेले आहेत, ग्रेव्हीसुद्धा आपण आधीच शिजवून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला 1 मिनिटभर उकळी काढायची आहे. वरतून मी कसुरी मेथी घातलेली आहे, मिक्स करून घेते. 1 मिनिटभर उकळी काढून झाल्याच्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आणि मग आपला हैदराबादी पनीर मसाला बनवून तयार होतो. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. घरच्या घरी हा पनीर मसाला बनवून नक्की ट्राय करून पहा आणि निरोगी खा, निरोगी राहा.